राजकारणात काही निवडणुका या केवळ सत्ता मिळवण्यासाठी नसतात, त्या असतात वर्चस्व प्रस्थापित करण्यासाठी. आज आपण पाहतोय एक अशीच निवडणूक, बारामती तालुक्यातील माळेगाव सहकारी साखर कारखाना निवडणूक, जिथे मतं मोजली जात होती पण खरी लढाई होती पवार वर्सेस पवार. माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या पंचवार्षिक निवडणुकीकडे केवळ बारामती नाही तर संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं होतं, कारण या निवडणुकीत थेट उपमुख्यमंत्री ajit pawar स्वतः मैदानात उतरले होते आणि दुसरीकडे त्यांच्याच काकांच्या शरद पवारांच्या नेतृत्वाखालील दुसरा गट बळीराजा सहकार बचाव पॅनल उभा होता. तिसऱ्या बाजूला भाजपचे ज्येष्ठ नेते चंद्रराव तावरे आणि रंजन तावरे यांच्या सहकार बचाव पॅनलची ताकद आणि चौथ्या बाजूला शेतकरी संघटनांचे कष्टकरी शेतकरी पॅनल अशी चौरंगी लढत रंगली. एकूण नव्वद उमेदवार रिंगणात, एकवीस संचालक पद आणि जवळपास एकोणीस हजार पाचशे एकोणपन्नास मतदारांचा उत्स्फूर्त सहभाग. मतदानाची टक्केवारी इतिहास घडवणारी होती. अ वर्गात अठ्ठ्याऐंशी पूर्णांक अठ्ठेचाळीस टक्के तर ब वर्गात थक्क करणारी नव्याण्णव पूर्णांक शून्य दोन टक्के. मतमोजणीला सुरुवात आज सकाळी नऊ वाजता झाली आणि पहिल्याच निकालाने खळबळ उडवली. ब वर्गातून खुद्द ajit pawar विजयी झाले. एकशे दोन मतांपैकी एक्क्याण्णव मते मिळवत त्यांनी निळकंठेश्वर पॅनलला दणदणीत सुरुवात दिली. यानंतर मतमोजणीच्या प्रत्येक टप्प्यावर अजितदादांचे उमेदवार आघाडी घेत गेले. अनुसूचित जाती प्रवर्गात रतन भोसले तीन हजार नऊशे सव्वीस मतांसह आघाडीवर, बापूराव भोसले तीन हजार पाचशे दहा वर आणि शरद पवार गटाचा उमेदवार केवळ दोनशे एक्कावन्न मतांवर. ही आकडेवारीच पवार कुटुंबातील अंतर्विरोध किती खोलवर गेला आहे हे दाखवत होती. इतर मागास प्रवर्गातील नितीन शेंडे एकशे सत्त्याण्णव मतांनी आघाडीवर तर चंद्रराव तावरे गटाचे रामचंद्र नाळे पिछाडीवर. महिला राखीव गटात संगीता कोकरे, सुमन गावडे यांचा जोर असून राजश्री कोकरे यांनीही आश्चर्यजनक आघाडी घेतली. म्हणजे कारखान्याच्या राजकारणात महिलांचं प्रतिनिधित्वही निर्णायक ठरू लागलं आहे. एकंदर चित्र पाहता अजित पवारांचे निळकंठेश्वर पॅनल अनेक जागांवर आघाडीवर असून कारखान्याची सत्ता त्यांच्या हाती जाण्याची शक्यता वाढली आहे. शरद पवारांच्या पॅनलला मोठा धक्का बसलेला आहे. चंद्रराव तावरेंच्या पॅनलला काही ठिकाणी संधी मिळाली असली तरी एकूण निकाल अजित पवारांच्या दिशेने झुकलेला दिसतोय. ही लढत फक्त एक कारखाना जिंकण्यापुरती मर्यादित नाही, हे आहे बारामतीतील राजकीय गड कोण राखणार याचे संकेत देणारं युद्ध. निवडणूक अधिक चुरशीची, अधिक रंगतदार झाली आहे आणि आता शेवटच्या टप्प्यात साऱ्यांच्या नजरा लागल्या आहेत, सत्ता कोणाच्या हातात. संभाव्य निकाल स्पष्ट सांगतो, जर ajit pawar यांच्या निळकंठेश्वर पॅनलने ही आघाडी टिकवली तर त्यांना केवळ माळेगाव कारखान्याची सत्ता नाही तर बारामतीला एक मोठा राजकीय संदेश मिळेल. शरद पवारांचा पराभव म्हणजे पवार घरातील दिशा बदलते असा अर्थ काढला जाईल. मात्र शेवटचा निकालच अंतिम असेल, त्यामुळे पुढील काही तास महत्त्वाचे ठरणार आहेत. सत्ता जिंकणाऱ्यांपेक्षा राजकीय संदेश देणारी ही लढाई बारामतीच्या भविष्यासाठी निर्णायक ठरणार आहे.
तुम्हाला काय वाटतं, या निवडणुकीत कोणाचा विजय होईल? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तसेच अशा नवनवीन व्हिडिओसाठी टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. धन्यवाद.